आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
खंडेराजुरी, तालुका मिरज येथे सरपंच पदाचे आरक्षण सर्वसाधारण आल्याने अनेक इच्छुक आपले नशीब आजमावणार असे दिसत आहे. इच्छुकांची मोर्चेबांधणी आतापासूनच सुरू झाली आहे. भाजपचे माजी तालुका अध्यक्ष आणि सुरेशभाऊ खाडे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते दिनकर तात्या भोसले यांनी ठाम निश्चय घेतला आहे. होय, लढणारच गावच्या विकास कामांसाठी, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, निराधार विधवा यांना पेन्शनसाठी, गावाला मुबलक पाणीपुरवठा स्वच्छ होण्यासाठी, गाव मागणीमुक्त करण्यासाठी, उत्तम गटारी आणि स्वच्छतेसाठी, अंधार घालवून लख प्रकाश देणाऱ्या रस्त्यावरील लाईटसाठी. होय, मी लढणार आहे माझ्या खंडेराजुरीच्या सर्वसामान्य जनतेसाठी, खंडेराजुरीचे प्रशासन सुधारण्यासाठी, ग्रामपंचायतमध्ये सर्वसामान्यांना न्याय हक्क देण्यासाठी, माता भगिनींना उत्तम सार्वजनिक सुविधा देण्यासाठी. होय, मी लढणार आहे माझ्या खंडेराजुरीच्या सर्वसामान्य जनतेसाठी, मुलांना चांगले क्रीडांगण देण्यासाठी, लहान मुलांना उत्तम बगीचा देण्यासाठी, वयोवृद्धांना हवेशीर जॉगिंग ट्रॅक देण्यासाठी, सार्वजनिक शाळा मॉडर्न करण्यासाठी, उत्तम अंतर्गत रस्ते देण्यासाठी. होय, मी लढणार आहे माझ्या खंडेराजुरीच्या सर्वसामान्य जनतेसाठी, उत्तम आरोग्य सुविधा देण्यासाठी, माझ्या शेतकऱ्यांचे पाणंद रस्ते सुधारण्यासाठी, सर्व समाजाची सामाजिक मंदिरे बनवण्यासाठी, निर्व्यसनी उत्तम नागरिक घडवण्यासाठी. होय, मी लढणार आहे माझ्या खंडेराजुरीच्या सर्वसामान्य जनतेसाठी, गाव पातळीवर उत्तम रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी, सर्व समाजाला सोबत घेऊन नवीन खंडेराजुरी घडवण्यासाठी. होय, मी लढणार आहे माझ्या खंडेराजुरीच्या सर्वसामान्य जनतेसाठी. शासनाच्या नवनवीन योजना प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी, बेघरांना घर देण्यासाठी, दुबळ्यांना प्रबळ करण्यासाठी, दादागिरी आणि दहशतीचे राजकारण मोडून काढण्यासाठी, सर्वसामान्यांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण करण्यासाठी. होय, मी लढणार आहे माझ्या खंडेराजुरीच्या सर्वसामान्य जनतेसाठी. खंडेराजुरीचे ऐतिहासिक महत्त्व जपण्यासाठी, खंडेराजुरीची उत्तम सांस्कृतिक परंपरा टिकवण्यासाठी, खंडेराजुरीमधील नाविन्यपूर्ण कलागुणांना वाव देण्यासाठी, घराणेशाही उलथवून कष्टकरी 12 बलुतेदारांचे छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असणारे स्वराज्य निर्माण करण्यासाठी, आपला माणूस कामाचा माणूस यासाठी ही उमेदवारी असल्याचे दिनकर तात्या भोसले यांनी निश्चय केला आहे.
सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून त्यांनी गावात अनेक विकास कामे केली आहेत. त्यामुळे आज खंडेराजुरी गावातील जनता त्यांच्याकडे एक आश्वासक चेहरा म्हणून बघत आहे. सर्वसामान्यात मिसळणारे व सहज उपलब्ध होणारे असे तात्या गतवर्षीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उभे राहतील ही सर्वसामान्यांना आशा आहे. आता वेळ आली आहे ती तात्यांची ताकद वाढवण्यासाठी. दिनकर तात्या भोसले, खंडेराजुरीचा आवाज, आपला माणूस, कामाचा माणूस, दिनकर भोसले.